देशाच्या पंतप्रधानाला अरेरावीची भाषा. आमची मागणी देशद्रोहाचा गुन्हा, राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते तळ पुढाऱ्यांचं आहे, आमचं गाव तळ उपाशी. आम्ही वस्तुस्थिती मांडायची नाही का साहेब?
इथं राष्ट्रवादीचे इंदापूर तालुक्यातले कार्यकर्ते यांनी लावलंय काय? म्हणजे आम्ही काय महायुती झाली म्हणजे आम्ही यांचं काय सगळं सहन करायचं काय? नाही चालणार हे असलं. राजरोसपणे तुम्हाला काय इंदापूर तालुक्यामध्ये धुडगूस माजवायचा आहे तो माजवा. अरे कुठलीही लोकशाही पद्धत काढली तुम्ही, काही थोडंसं लोकशाही मार्गाने काम करायला गेलं की तुम्ही त्या माणसाला, त्या व्यक्तीला दडपण्याचा प्रयत्न केला जातोय, करताय, हे मला आपल्या माध्यमातून आवर्जून सांगायचंय की या अजितदादा पवार साहेबांना, राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय यांना की आमच्या भाजपची मतदान तुम्हाला नकोत का? त्यांनी उघडपणे जाहीरपणे सांगावं या तालुक्याच्या विद्यमान आमदारांना आणि त्या जिल्हा परिषद सदस्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या मुलांना की आम्हाला भाजपाची मतं नको आहेत. ही पहिलीच वेळ नाही की दमबाजी करणं, दहशत निर्माण करणं. याच्यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेक वेळा असं कृत्य, वाईट कृत्य केलेलं आहे. की जो कोणी व्यक्ती हा नरेंद्र मोदी साहेबांवरती अवमानकारक शब्द बोलवून अपमान केल्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावरती मोक्कांतर्गत राजद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
जाऊन बघा तुम्ही, नेत्याच्या रानात एकरागणी फुलं आहेत, तळ्याच्या खाली विहीर कोणाची? आम्ही त्यांचं नाव घ्यायचं नाही. तुम्ही पदावर दोघं दोघं तीन तीन घरातली माणसं आहेत. ह्या देशामध्ये नाव घेण्यावरती अजून बंदी घातलेली नाही. ही लोकशाही आहे, ही ठोकशाही त्यांची, आमची लोकशाही पद्धतीने आम्ही काम करतोय. आमच्यावर गुन्हा दाखल, आम्हाला दमबाजी गावात फिरून येणार नाही, प्रत्येकाच्या घरी जाऊन केलं. अजून तिघा जणांपाशी त्या माणसाचं रेकॉर्ड आहे.
खरं पाहिलं तर मी आपल्या माध्यमासमोर एवढंच सांगेल की हा जो प्रकार आहे, जो धमकीचा, जीवे मारण्याचा आणि देशाच्या सर्वोच्च पदी विराजमान असलेले आदरणीय नरेंद्र मोदी साहेब एक देशाचं कणखर नेतृत्व आहे. भारत देश 150 करोडचा, ही 150 करोड लोकसंख्या ही माझा परिवार आहे असे म्हणणारे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्यावरती अपमानकारक शब्द बोलून त्यांचा अवमान केल्याबद्दल मी ती सदर व्यक्तीचा निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि मी मागणीसुद्धा अशी करतो आपल्या माध्यमातून की जो कोणी व्यक्ती हा नरेंद्र मोदी साहेबांवरती अवमानकारक शब्द बोलवून अपमान केल्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावरती मोक्कांतर्गत राजद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, ही माझी या आपल्या माध्यमातून मागणी आहे.
पण महाराज, आता महायुती आहे, तुम्ही त्यांचे घटक, ते घटक पक्ष आहेत, तुम्ही सगळी एकत्र आहे. हे कसं काय आता महायुतीत आलबेल आहे का सगळं?
आलबेल आमचे नेते आदरणीय इंदापूर तालुक्याचं नेतृत्व आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, आमचे नेते राज्याचे DCM साहेब आदरणीय फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि राष्ट्रीय नेते आदरणीय देवेंद्रजी आणि शाह साहेब, नड्डा साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या तालुक्यामध्ये परिसरामध्ये कामकाज करत असताना हा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून ही पहिलीच वेळ नाही की दमबाजी करणं, दहशत निर्माण करणं. याच्यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेक वेळा असं कृत्य, वाईट कृत्य केलेलं आहे. तेव्हा मग यांना मी तर आपल्या माध्यमातून असा सवाल करेल की या अजितदादा पवार साहेबांना, राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय यांना, की आमच्या भाजपची मतदान तुम्हाला नको आहेत का? त्यांनी उघडपणे जाहीरपणे सांगावं या तालुक्याच्या विद्यमान आमदारांना आणि त्या जिल्हा परिषद सदस्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या मुलांना की आम्हाला भाजपाची मतं नको आहेत. राजरोसपणे तुम्हाला काय इंदापूर तालुक्यामध्ये धुडगूस माजवायचा आहे तो माजवा. अरे कुठलीही लोकशाही पद्धत काढली तुम्ही, काही थोडंसं लोकशाही मार्गाने काम करायला गेलं की तुम्ही त्या माणसाला, त्या व्यक्तीला दडपण्याचा प्रयत्न केला जातोय, करताय, हे मला आपल्या माध्यमातून आवर्जून सांगायचंय. आणि नाही, ही दादागिरी दडपशाही आम्ही कदापि खपवून घेणार नाही. मला इथं ठामपणानं आपल्या समोर मांडायचं आहे.
आता पुढं काय पण आता हे सगळं
पुढे काय, आमचे नेते हर्षवर्धनजी पाटील साहेब आहेत. मागल्या गेले 29 तारखेला आम्ही हर्षवर्धन पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली इंदापूर तालुक्यातले जवळजवळ 200-250 कार्यकर्ते घेऊन आदरणीय भाऊ डीसीएम साहेबांना भेटले. तिथं संगनमत कसं करायचं, मेळ कसा करायचा हे आमचे प्रयत्न असताना इथं राष्ट्रवादीचे इंदापूर तालुक्यातले कार्यकर्ते यांनी लावलंय काय? म्हणजे आम्ही काय महायुती झाली म्हणजे आम्ही यांचं काय सगळं सहन करायचं काय? नाही चालणार हे असलं, कदापि हे आम्ही सहन करणार नाहीये. अजितदादांनी यांना वेळी समज घालावी. मी पाठीमागे सुद्धा बोललो होतो, आदरणीय दादा आपली इंदापूर तालुक्यातली ही राष्ट्रवादीची पिलावळ सांभाळा, नाहीतर आपल्याला भविष्यामध्ये याची किंमत मोजावी लागेल, असं सुद्धा मी पाठीमागे बोललेलो आहे एकदा.
हर्षवर्धन पाटलांची काय बोलणं झालं, काय त्यांचं काय म्हणणं आहे?
भाऊंचं म्हणणं हे बघा, शेवटी भाऊ हे आमचे म्हणजे तालुक्याचे, जिल्ह्याचे आणि ते राज्याचे नेते आहेत. एका इतक्या खालल्या लेवलला आमचे भाऊ येऊ शकत नाहीत आणि येणारे नाहीत. शेवटी आमचं नेतृत्व आदरणीय हर्षवर्धन पाटील आहेत, ते जे सांगतील ते आम्ही नक्कीच नक्कीच आम्ही ते पाळणार आहे त्यांचा शब्द. पण आदरणीय साहेबांना आम्ही हे बोललो की आम्ही हे किती दिवस सहन करायचं कळस गावामध्ये? ही काय लोकशाही का हुकुमशाही आहे? गेल्या 95 सालापासून आम्ही हा यांचा या घराचा त्रास सहन करतोय, हे कधी संपणार का नाही आहे?
तर याच्या पाठीमागं कोण असू शकतं?
याच्या पाठीमागे ते जिल्हा परिषद सदस्य दुसरं कोण आहे आणि तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार दत्ता मामा भरणे यांना सत्तेचा माज आलाय. या सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना पैशाचा माज आलाय. सत्तेतून पैसा कमवायचा आणि परत पैशातून सत्ता कमवायची, ही एकमेव यांची चैन चालू आहे. हे नाही, हे आम्ही चालू देणार. वेळ आले तर आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, सत्याग्रह करू या इलेक्शन काळामध्ये. हे नाही आम्ही चालून देणार.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांचा हा संघर्ष शिगेला पोहोचलेला आहे, परंतु या संघर्षाचं मूळ कारण काय आहे हे आपण ऐकूया.
नमस्कार, मी विलास खरतोडे. आम्ही एक आज भाजपची नेते मंडळी हर्षभवनला आज भेटायला आलतो. येण्याचं कारण असं, कळसमध्ये आम्ही गाव तलावासाठी पाणी सोडण्यासाठी जनतेसमोर एक तलावामध्ये पाणी भरलं आणि एका तलावामध्ये भरलं नाही असं आम्ही पत्रकारांसमोर मांडल्यानंतर संध्याकाळी आम्हाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्या संदर्भात आम्ही NC सुद्धा दाखल केली. म्हणजे हे लोकशाहीसमोर आम्ही मांडायचं नाही का? हे पण वस्तुस्थिती ना. आज तुम्हाला सांगतो, जलजीवनमध्ये कळसमध्ये जलजीवनमध्ये कसा भ्रष्टाचार चाललाय तुमच्या समोर मांडतो. कळसमध्ये लोकसंख्या दाखवून तुम्ही पाणी आणता, लोकसंख्या दाखवून पाणी आणता. त्यावेळेचे विद्यमान सरपंच त्यांनी त्यावेळेस पत्रव्यवहार केलेला आहे साहेब, तुमच्या समोर सांगतो. म्हणजे त्या सरपंचाने वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल केलेली, त्या सरपंचावर आम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी करतोय.
कशा पद्धतीने दिशाभूल म्हणजे काय केली?
दिशाभूल म्हणजे त्यांनी पत्रव्यवहार करताना लोकसंख्या 750ची 7,500 दाखवली बिरंगुडीची, आणि प्रत्येक ठिकाणी ही काय रेशनिंगचा किराणा बाजारची ही नाही, जावक क्रमांक नाही. त्यावेळेच्या सरपंचावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्यामुळं 27 कोटी रुपये आमच्या कळसला मिळाले. आज गावाला मोदी साहेबांनी पाणी दिलं, लोकसंख्या दाखवून तुम्ही पाणी आम्हाला देताय, आणि ज्यावेळेस पाणी द्यायचंय त्यावेळेस ह्या वस्त्या थोड्याच एक 5-7 वस्त्या दाखवल्यात. म्हणजे समजून घ्या कसा भ्रष्टाचार करायचे एक रॅकेट आहे. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, आम्ही BDO साहेबांना आता मागणी करणार आहे की त्यावेळेचे जे सरपंच होते, आत्ताचे सरपंचाचा ह्याच्यात संबंध नाही, त्यावेळेचे सरपंच ह्यांनी पूर्णपणे पत्रव्यवहार चुकीचा केलेला आहे आणि तो केलेला असल्यामुळे सगळे गोंधळ झालेला आहे. तुम्ही पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला कलेक्टर साहेबांनी एक पत्र दिले, तुम्हाला सांगतो की असे असे तुमच्या वस्त्या राहिल्यात. म्हणजे कलेक्टर साहेबांची सुद्धा दिशाभूल करण्याचा प्रकार झालेला आहे. त्यांनी आम्हाला तारीख दिली, ह्या तारखेला वस्त्या राहिल्यात. मग 27 कोटी तुम्ही मंजूर कशाच्या बेसवरती केलं? म्हणजे आमची मेन मुद्दा जो आहे तो सरपंच कशा प्रकारे देऊ शकतो, सरपंचाचं पत्र किती महत्वाचं आहे. तुम्ही इकडे देताना लोकसंख्या, इकडे करताना चुकीचं. हा फक्त असं कायद्याला खेळवण्याचा फक्त हा पैशाचा माज आहे काही लोकांना कळतच्या. म्हणजे आम्ही गरिबासाठी बोलायचंच नाही का?
जो गुन्हा दाखल झाला, समजा NC दाखल झाली, त्या संदर्भात थोडी माहिती द्या, नक्की काय विषय आहे?
नाही नाही, विषय असा की आम्ही गावासाठी पाणी मागतोय ना, आम्ही काय आमच्या स्वार्थासाठी मागतोय का? म्हणजे एका आज स्वतः नेत्याचे जाऊन बघा तुम्ही, नेत्याच्या रानात एकरागणी फुलं आहेत, तळ्याच्या खाली विहीर कोणाची?
पाणी आहे ना तिथं.
आम्ही त्यांचं नाव घ्यायचं नाही. तुम्ही पदावर दोघं दोघं तीन तीन घरातली माणसं आहेत. ह्या देशामध्ये नाव घेण्यावरती अजून बंदी घातलेली नाही. ही लोकशाही आहे.
ही ठोकशाही त्यांची, आमची लोकशाही पद्धतीने आम्ही काम करतोय. आमच्यावर गुन्हा दाखल, आम्हाला दमबाजी गावात फिरून येणार, प्रत्येकाच्या घरी जाऊन केलं. अजून तिघा जणांपाशी त्या माणसाचं रेकॉर्ड आहे.
पण दमबाजी मागे काहीतरी कारण असेल ना?
मेन कारण की आमच्या तळं भरलेलं तुम्ही दाखवलं का? बरं, आम्ही गावासाठी, आमची 10,000 लोकसंख्या आहे, गुरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही, आम्ही बोलायचं नाही का? भाजपचं कार्यकर्ता म्हणून बोलायचं नाही का आम्ही?
पण तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यात त्या तळ्यात तर पाणी होतं ना?
जे तळे झालते ते खुद्द त्या विद्यमान जिल्हा परिषद सदस्य त्यांचे जे आहेत पुढाऱ्यांचे ते ते तळ पुढाऱ्यांचे आणि आमचं गाव तळ उपाशी. आम्ही मग वस्तुस्थिती मांडायची नाही का साहेब? हेच आमची गावाची खतखत आम्ही नेत्यांना पण सांगितलेली. विकास केला की तुम्ही काय म्हणता की आम्ही विकास केला, आम्ही रस्ता केला, आम्ही डांबरीकरण केलं, आम्ही सिमेंटचा रस्ता केला. मग तुम्ही हे पाण्याचं का सांगू शकत नाही आम्ही केलं नाही? ते केलं की अधिकाऱ्यांकडून झालं, आमचा संबंध नाही. आणि विकास केला की आमच्यामुळे झाला, आमच्यामुळे झाला, सगळं घरदार पळतोय तुम्ही. मग हे कशासाठी साहेब?
नक्की जो गुन्हा दाखल झाला, काय नक्की असं झालं की तुम्ही ती गुन्हा दाखल म्हणजे काय पुरावा बिरावा काय?
पुरावं सगळं रेकॉर्ड माझ्यापाशी आहे. मी ते चिपमध्ये तयार करून ठेवलेत, मी प्रत्येक ठिकाणी ते दिलेले आहेत. आमच्यावर तर शिवीगाळ केलीच, करू द्या, दुःख नाही, पण देशाच्या सन्मान प्रताप पाटील यांनी आणि देशाच्या पंतप्रधानाला अरेरावीची भाषा.
कोणी शिवीगाळ केली?
आमची मागणी देशद्रोहाचा गुन्हा, राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या.
एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी भाजपा आणि अजित पवार गट यांची एक चांगली महायुती तयार झालेली असली तरीही खेडोपाडी मात्र गावगाडा चालवताना जे भाजपाचे आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांचे मात्र मनोमिलन झालेलं नाही, हेच या उदाहरणावरून सांगता येईल.